Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
विठाळा येथे आजही उघड्यावरच अंतिम विधी, मथुरा समाजाच्या व्यथा कायम. दिग्रस तालुक्यातील विठाळा या गावात आज मथुरा समाजाच्या एका ज्येष्ठ सदस्याचे निधन झाले. मात्र गावात स्मशानभूमीच्या सुविधेचा अभाव असल्याने त्यांच्या मृतदेहाची अंत्यविधी उघड्यावर खुल्या मैदानातच पार पाडावी लागली. या प्रकारामुळे मथुरा समाजासह ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्मशानभूमी व अंतिम संस्कारासाठी अत्यावश्यक जागा उपलब्ध नसल्यामुळे मथुरा समाजाला वारंवार अपमानास्पद आणि अस्वच्छ ठिकाणी विधी करावी लागत आहे. सामाजिक समानतेच्या या आधुनिक युगात सुद्धा या समाजास अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो, ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. गावात स्मशानभूमी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी मथुरा समाजाने वारंवार प्रशासनाकडे केली होती, परंतु आज तागायत कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे समाजात नाराजगीचे सूर उमटत आहे. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी भावनिक आवेशात सांगितले की आमचं दुःख कमी होण्याऐवजी अशा अपमानास्पद परिस्थितीत अंत्यविधी करावी लागते, हे अधिक वेदनादायक बाब आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने स्मशानभूमीसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. तसेच आवश्यक मूलभूत सुविधा, पाणी, छाया, सुरक्षितता यांचा समावेश असलेल्या जागेची व्यवस्था करण्याचे आवाहन स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आहे. अंतिम विधी ही मानवी हक्कांची बाब आहे, त्यामुळे प्रशासनाने याबाबत गांभीर्याने लक्ष घालून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही समाज बांधवांनी दिला.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.